Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर खळेकर एसव्हि अॅग्रो सोल्युशनच्या इको नॅनो तंत्रज्ञानामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संमिश्र वातावरणाचा सामना करावा लागत आहे. तरी या वातावरणात शेतकरी बांधवांनी कोणती पिके या पुढील चार महिन्यात घ्यावी व त्याचं नियोजन कसं करावं याबद्दल चर्चा करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तरी शेतकरी बंधूंनो, डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यात शेतकरी साधारणतः हिवाळी आणि उन्हाळी भाजीपाला लागवडीचं नियोजन करतात. तरी नो डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यांमध्ये प्रॉपर कोणत्या पिकांची लागवड करावी, त्याचं नियोजन कसं करावं याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. साधारणतः डिसेंबर आणि जानेवारी या दोन महिन्यात कुठल्या पिकांची भाजीपाला पिकांची लागवड करावी याबाबत शेतकऱ्यांच्या मनात बरीचशी शंका असते. तरी या दोन महिन्यांमध्ये वेलवर्गीय पिकांमध्ये आपण काकडी झालं, दोडका झालं, गिलके झालं, त्यानंतर घेवडा झालं किंवा कारले झालं या पिकांची लागवड करू शकतो. त्यानंतर कोबी आणि फ्लॉवर याची पण आपण या महिन्यामध्ये लागवड करू शकतो. त्यानंतर कलिंगड किंवा टरबूज, खरबूज या पिकांची सुद्धा आपण लागवड करू शकतो. किंवा एक शिमला मिरची हा सुद्धा एक चांगला पर्याय शेतकरी बांधवांकडे असू शकतो. साधारणतः वेलवर्गीय पिकांचा विचार करता कमी कालावधीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारे पीक म्हणून आपण वेलवर्गीय पिकांकडे बघतो. तरी या पिकांचा विचार करता लागवड नियोजन, खत नियोजन किंवा पाणी नियोजन कसं असावं याविषयी आपण थोडक्यात चर्चा करूयात. साधारणतः वेलवर्गीय पिकांची लागवड ही मल्चिंग पेपरवर असावी. मल्चिंग पेपरचे फायदे बघता तण नियोजनात मल्चिंग पेपरचा खूप मोठा फायदा असतो. तसेच वेलवर्गीय पिकांची लागवड करताना दीड ते दोन फुटांवर लागवड असावी. सर्वप्रथम बेसल डोसचा विचार करता बेसल डोसमध्ये रासायनिक खतांमध्ये डी ए पी किंवा एस एस पीचा वापर आपण करू शकतो किंवा मग एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे एक उच्च प्रतीचे भूसुधारक एस व्ही फ्रुटर यामध्ये उच्च प्रतीचे seaweed, amino acids, fulvic acids किंवा बोन मिल, समुद्री शेवाळ या घटकांचा त्यात वापर केलेला आहे. तर हे उच्च प्रकारचे सीवीड आहे. त्यानंतर मिस्टर ग्रीन हे आपले N P K plus organic carbon या प्रकारचे संयो संयोजन आहे त्याच्यात, तर ते त्याचाही आपण चांगल्या प्रकारे आपण बेसल डोसमध्ये वापर करू शकतो. मायक्रोन्युट्रिएंट बेस बेसल डोसचा विचार करता एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे मायक्रोजी हा एक उत्तम पर्याय शेतकरी बांधवांसमोर असू शकतो. मायक्रोजी हे एक slow releasing फ slow release fertiliser technology बनवलेले उत्तम मायक्रोन्युट्रिएंट आहे. यामध्ये जमिनीमध्ये याची कार्यक्षमता एकशे वीस दिवसापर्यंत असते. यामध्ये एकदा दिल्यानंतर हे स स्लो पद्धतीने पिकांना लागू होते. हे दिल्यानंतर इतर मायक्रोन्युट्रिएंट देण्याची जमिनीला गरज पडत नाही. तसेच याचा वापर एकरी दहा किलो या प्रमाणात शेतकरी बांधवांनी करावा.
तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे या मायक्रोन्यूट्रियंटला पॉलिमर कोटिंग असल्यामुळे हे इतर मायक्रो इतर न्यूट्रियंटसोबत फिक्स होत नाहीत आणि पाण्याद्वारे लीच आउट होऊन जात नाहीत, त्यामुळे याचा पिकांना जास्तीत जास्त फायदा होतो. सर्वप्रथम लागवडीआधी मागील पिकांच्या हानिकारक बुरशी तसेच सूत्रकृमींचे योग्य नियोजनासाठी लागवडीआधी एकरी एक किलोप्रमाणे एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे S V rounder P antifungal म्हणून आपण उपयोग करू शकतो. यामध्ये एकरी एक किलो याप्रमाणे सोडल्यावर मागील पिकांच्या हानिकारक बुरशी तसेच शेणखतामधून आलेल्या हानिकारक बुरशा यांचे योग्य नियोजन करण्यासाठी, फ्युमिगेशन करण्यासाठी, निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण एस व्ही राऊंडर पीचा योग्य वापर करू शकतो. लागवडीनंतर दोन ते तीन दिवसांनी एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आणि मायकोरायझा याचे आपण ड्रिंचिंग करू शकतो. बुरशीनाशक यासाठी की कोकोपीटमधून अनेक प्रकारच्या हानिकारक बुरशा या आपल्या जमिनीमध्ये येत असतात, तर त्याचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण एखादं बुरशीनाशक देऊ शकतो. आणि मायकोरायझा यासाठी की पांढऱ्या मुळ्यांची चांगली वाढ होऊन आपल्या वेलवर्गीय पिकाने चांगले ग्रोथ करण्यासाठी आपण मायकोरायझाचा वापर त्यामध्ये करणार आहोत. त्यानंतर आठ ते दहा दिवसांनी रोप चांगले सेट झाल्यानंतर आपण एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिप याचा वापर आपण करू शकतो. यामध्ये एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिपमध्ये एकोणावीस प्रकारचे जीवाणू, बावीस प्रकारचे अन्नद्रव्य आणि अठरा प्रकारचे हार्मोन्स आहेत. यामुळे आपला जमिनीतील पांढऱ्या मुळ्यांची भरघोस वाढ होते, तसेच शेंडा चालण्यासाठी याचं मदत होते. तसेच काळोखी असेल किंवा जमीन भुसभुशीत करणं असेल किंवा जमिनीतील उपयुक्त जीवाणूंची वाढ करण्यासाठी एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिपचा चांगला वापर होतो. वेलवर्गीय पिकात पंचवीस ते तीस दिवसात साधारणतः फुलकळी लागण्यास सुरुवात होते. वेलवर्गीय पिकात मादी फुले आणि नर फुले एकाच वेलीवर परंतु वेगवेगळी लागतात. यामध्ये मादी फुलांची संख्या जेवढी जास्त असते तेवढी फळे जास्त लागतात, त्यामुळे सुरुवातीच्या काळात मादी फुले जास्त लागण्यास गरजेचे असते. नवीन फुलकळी लागण्यासाठी तसेच संमिश्र वातावरणात कळी ड्रॉप होऊ नये यासाठी आपण एसव्हि अॅग्रो सोल्युशनचे एस व्ही किटोन आणि एस व्ही फुलोरा याचा स्प्रे घेऊ शकतो. एस व्ही किटोनने काळोखी तसेच रोगप्रतिकारशक्ती वाढ तसेच ड्रॉपिंग न होऊ देणे हे हे यासाठी उपयोग होतो. तसेच एस व्ही फुलोरामध्ये आपण नवीन फुलकळी काढून सेटिंग करणं, गळकूज न होऊ देणं हे काम करू शकतो. तसेच या काळात थंडी जास्त असल्याकारणाने फुल ड्रॉपिंग आणि फुलकूज याचा जास्त शेतकऱ्यांना सामना करावा लागतो. यासाठी आपण रोको आणि मिस्टर मायक्रो याचा एक स्प्रे घेतला तर आपल्याला प्रभावी नियंत्रण मिळू शकतं. तीस ते पस्तीस दिवसांच्या दरम्यान आपण वेलवर्गीय पिकांमध्ये जास्त शेंडा चालण्यासाठी किंवा फुटवे करण्यासाठी किंवा वेलींची जोमदार वाढ होण्यासाठी एस व्ही शुगर बन एकरी दोन लिटर याप्रमाणे ॲप्लिकेशन करू शकतो.
अ, तसेच चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर अ, फळांची चांगली वाढ होण्यासाठी तसेच साईज होण्यासाठी किंवा मग कलर चकाकी येण्यासाठी आपण एसव्हि साईज बिल्डर एकेरी दोन लिटर याप्रमाणे अ, वापरू शकतो. अशा पद्धतीने एस व्ही तंत्रज्ञानाचा उपयोग करून आपण वेलवर्गीय पिकांमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो.
can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.